नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण दिनेश नावाची एक व्यक्ती आहेत जे गेली दहा वर्ष S.T. मध्ये कंडक्टर म्हणून कामाला आहेत आणि त्यांना आलेला एक भयानक अनुभव आज मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, दिनेश गेल्या दहा वर्षापासून एका डेपोमध्ये S.T. मध्ये कंडक्टर म्हणून काम करतात. आणि मित्रांनो, सर्रास असं असतं की शहरामध्ये डेपो असतो आणि तिथून शहरापासून जी लांब खेडेगावं असतात त्या खेडेगावामध्ये संध्याकाळी वस्तीच्या S.T. जातात आणि तिथे त्या वस्तीला असतात आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी किंवा पहाटे सहा वाजता, सात वाजता, साडेसहाला त्या गावातून, त्या खेडेगावातून तिथले प्रवासी घेऊन, म्हणजे हे प्रवासी कोण असतात, कामावर जाणारी माणसं असतात, कॉलेजमध्ये जाणारी मुलं असतात, शाळेमध्ये जाणारी मुलं असतात, ही घेऊन मग ते सकाळी पुन्हा त्या डेपोला शहरामध्ये येतात आणि त्यांच्या सुखसोयीसाठी म्हणून S.T. ही सेवा सुरू असते की वस्तीच्या S.T. आता दिनेश यांच्या म्हणण्याप्रमाणे एके दिवशी काय होतं, आता बऱ्याच गावामध्ये S.T. वस्तीला जातात, त्यामुळे त्यांच्या कंडक्टर किंवा जे ड्रायव्हर असतात त्यांच्या ड्युट्या बदलत जातात. कधी या गावी वस्तीला, कधी त्या गावी वस्तीला, असं त्यांचं ते रुटीन चेंज होत असतं. एके दिवशी काय होतं, दिनेशला शिवापूर नावाच्या गावामध्ये वस्तीला जायचं असतं S.T. घेऊन. आता ते शिवापूर गाव या बस स्टँडपासून, शहरापासून असतं तीस एक किलोमीटर अंतरावरती. साधारण दीड एक तासाचा तो प्रवास असतो. आता दिनेश आणि त्याचा सोबत असणारा जो ड्रायव्हर आहे ते गाडीचा ताबा घेतात आणि गाडी फलाटाला लावतात बस स्टँडला. तसे शिवापूरमध्ये जाणारी माणसं किंवा त्या रूटमध्ये येणाऱ्या गावामध्ये जाणारी माणसं त्या S.T. मध्ये बसायला सुरुवात होतात. आता साडेसहाला S.T. असते ती त्या डेपोतून शिवापूरला जायला निघणार असते. सहा वाजता S.T. पलाटाला लावून ठेवलेली असते. आता प्रवासी त्याच्यामध्ये बसत असतात बसत असतात म्हणता म्हणता आता S.T. बऱ्यापैकी फुल होते आणि साडेसहा वाजता हे दोघेही कंडक्टर आणि दिनेश, कंडक्टर दिनेश आणि ड्रायव्हर S.T. मध्ये येतात आणि मग S.T. साडेसहाला तिथून बस डेपोहून शिवापूर गावी जायला निघते. आता एक पंचवीस सव्वीस सत्तावीस पॅसेंजर त्या S.T. मध्ये असतात जे आता आपल्या गावाकडे जात असतात, कामावर आलेले, कॉलेजमध्ये आलेली मुलं किंवा इतर कुठे जाणारी मुलं माणसं असतात, ती त्या S.T. ने, वस्तीच्या S.T. ने शिवापूरकडे जायला निघत असतात. S.T. आता त्या डेपोकडनं शिवापूरकडे जायला निघते. आतमधल्या त्या जंगलमय भागातून जात असते. वाटेमध्ये आता बरेच गाव लागत असतात, त्यामुळे त्या त्या गावातली माणसं उतरत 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 जात असतात. आणि आत्ता दिनेश विचार करत असतो की आज बऱ्यापैकी S T फुल होती आणि बऱ्यापैकी पॅसेंजर होते आणि आता शिवापूर गाव फक्त सहा सात किलोमीटर अंतरावरती राहिलेलं असतं आणि एक दहाच ते बाराच फक्त पॅसेंजर शिल्लक राहिलेले असतात जे प्रॉपर शिवापूर गावातले असतात. आता शिवापूर गावामध्ये पंधरा वीस मिनिटामध्ये S T पोहोचते. आता शिवापूरमध्ये येईपर्यंत साडेता साडेसहा ते साडेसात एक तास म्हणजे आठ वाजलेले असतात. दीड तासाचं अंतर असतं ते तीस किलोमीटरचं त्या डेपोपासून शिवापूरपर्यंत. आठ वाजता ए सी S T G आहे ती खेडेगावामध्ये शेवटच्या बस स्टॉपला येऊन थांबते. तिथे तो मोठा असा एरिया असतो ब S T लावण्यासाठी केलेला तिथल्या गावकऱ्यांनी, आणि आजूबाजूला घरं असतात. आता S T वस्तीला जाते तेव्हा कसं असतं, तिथे काय हॉटेलची व्यवस्था वगैरे खेडेगावामध्ये नसते. त्यामुळे कंडक्टर आणि ड्रायव्हर हे आपला जो डबा असतो जेवणाचा रात्रीचा तो सोबतच घेऊन जातात. त्याप्रमाणे आता ते दहा बारा प्रवासी आता ते प्रॉपर ओळखीचे असतात या कंडक्टर ड्रायव्हरांच्या, कारण डेली ये जा करणारे जे प्रवासी असतात ते आता त्यांची बऱ्यापैकी ओळख झालेली असते ड्रायव्हर कंडक्टरशी. आता ते दहा बारा प्रवासी त्या शेवटच्या बस स्टॉपवरती उतरतात आणि दिनेश आणि गाडी एका जागी पार्क करतात आणि त्यांनी डबे जे आणलेले असतात ते डबे घेऊन ते एस टीच्या आजूबाजूला जी वाडी असते, ती घरं असते, त्या एका घरामध्ये ते डबे घेऊन वगैरे जातात आणि त्यांच्या त्या वरांड्यामध्ये डबे ठेवतात आणि तिथले लोक कोऑपरेट करतात त्यांना. बऱ्याच ठिकाणी वस्तीचे ज्या एस टी जातात त्या कंडक्टर ड्रायव्हरची व्यवस्थित सोय तिथली जी S T थांबते तिथली आजूबाजूची लोक करतात, घरमालक करतात. त्याप्रमाणे त्यांना हातपाय धुवायला पाणी देत देतात तो घरमालक, आणि दिनेश आणि त्यांचा ड्रायव्हर हातपाय धुतो आणि त्यानंतर ते चहा देतात दोघांनाही करून. आणि हे दोघेही डबे आपले वरांड्यात एक बाक ठेवलेला असतो, त्या बाकावरती ठेवतात. आता सगळे प्रवासी निघून गेलेले असतात आणि ज्या ठिकाणी S T उभी केलेली असते तिथे काय लाईटची वगैरे व्यवस्था नसते. आता लाईटी ह्या फक्त त्या घरापुरत्या मर्यादित असतात आणि जिथे लाईट म्हणजे S T लावले तिथे लाईट वगैरे काही नसतं, तो पूर्ण अंधार असतो, परंतु तो मोकळा भाग असतो आजूबाजूचा. तर आता नऊ सव्वा नऊ साडेनऊ होतात, गप्पा गोष्टी चालतात. त्या घरमालक हे दोघेही कंडक्टर ड्रायव्हर दिनेश आणि त्यांच्याशी गप्पा गोष्टी करता करता एक साडेनऊ पावणे दहा वाजता हे दोघे म्हणतात की आता आम्ही जेवतो म्हणून. आणि त्यांच्याच वरांड्यामध्ये बसून त्या घरमालकाच्या दिनेश आणि कंडक्टर दोघेही जेवण वगैरे करतात. आता झोपण्याची जी व्यवस्था असते ती एस टीमध्ये केलेली असते S T डिपार्टमेंटने. त्यांना एक लांब अशी सीट बनवून ठेवलेली असते दोघांसाठी, दोन सीट बनवलेले असतात, त्याच्यावरती एस टीमध्ये झोपण्याची व्यवस्था केली असते. आणि नियमही त्यांचा तसाच असतो की तुम्ही एस टीतच झोपावं, जेणेकरून एस टीमध्ये काही चोरी वगैरे होऊ नये म्हणून त्यांनी एस टीतच झोपायचं असतं. परंतु काही काही प्रवाह जे कंडक्टर ड्रायव्हर काय करतात की आजूबाजूला घर असते ते घराच्या वरांड्यामध्ये किंवा अंगणामध्ये असे झोपतात. परंतु दिनेश आणि त्याच्या ड्रायव्हरने असं ठरवलेलं असतं की आज आपण एस टीमध्ये झोपायचं म्हणून. तर दोघेही जेवतात, हात वगैरे धुवून मग त्या घरमालकांना सांगतात की ठीक आहे, आज आम्ही एस टीमध्ये झोपतोय म्हणून. तर घरमालक सांगत असतो की एस टीमध्ये का झोपताय, मच्छर वगैरे असेल तर तुम्ही वरांड्यामध्ये झोपा, इथे फॅन वगैरे आहे, तुम्हाला मच्छरीचा त्रास होणार नाही. तर हे दोघे म्हणतात की नाही, आम्ही आज एस टीमध्ये झोपतोय, आजच आम्हाला एस टी डेपोतून सूचना मिळाली की प्रत्येक वस्तीच्या कंडक्टर आणि ड्रायव्हरने एस टीमध्ये झोपलं पाहिजे. तर तो घरमालक म्हणतो ठीक आहे, तुम्ही आज झोपा तिकडे एस टीमध्ये जाऊन म्हणून. आणि हे दोघेही पाण्याची बॉटल भरून घेतात आणि एस टीमध्ये येतात. एस टीमध्ये आल्यानंतर ती मच्छर अगरबत्ती ते एस टीमध्ये लावतात आणि त्या दोन्ही सीट आडव्या करतात आणि दोघेही आपले अंथरुण घेऊन सगळ्या काची किंवा सग दोन्ही दरवाजा, ड्रायव्हरचा एक दरवाजा असतो आणि इकडचा पॅसेंजरचा दरवाजा दोन्ही बंद करतात, लॉक करतात आणि दोन तीन खिडक्या फक्त थोड्याशा उघड्या ठेवतात की जेणेकरून हवा आतमध्ये यावी म्हणून. आणि हे दोघेही त्या लांबड्या सीटवर, दोघेही दोन सीटवर झोपतात आणि यांच्या गप्पा गोष्टी चालतात. एक अकरा सव्वा अकरापर्यंत हे दोघेही गप्पा गोष्टी करत असतात. आता दिनेशला मात्र आज काही झोप येत नसते आणि त्याच्याबरोबर जो ड्रायव्हर आलेला असतो ना, तो अकरा सव्वा अकराच्या दरम्यान गप्पा गोष्टी करता करता झोपतो. आणि दिनेश म्हणतो की आज झोप येत नाहीये, झोप येत नाही, म्हणून तो आता मोबाईल काढतो आणि मोबाईलवरती युट्यूबवरती काहीतरी थोडंफार टाइमपास वगैरे करतो आणि याला पण नंतर मग बाराच्या दरम्यान झोप लागते आणि हा झोपलेला असतो. आता आजूबाजूच्या लाईट सगळ्या घरांच्या बंद झालेल्या असतात आणि यांनी आता एस टी मधले देखील लाईट पूर्ण बंद केलेले असतात, काचा थोड्याशा दोन तीन खिडक्यांच्या उघड्या असतात आणि दोघेही झोपलेले असतात. आता दिनेशही बऱ्यापैकी झोपलेला असतो. साडेबाराच्या दरम्यान एक घटना अशी घडते की त्या एस टीच्या मागच्या सीटवर कोणतरी बसून बोलतंय असा त्या दिनेशला भास होतो आणि तो थोडंसं चाचपणी करतो की कोण एवढ्या रात्री, घड्याळामध्ये बघतो तर साडेबारा पावणे एक झालेला असतो आणि एवढ्या रात्री एस टीमध्ये मागच्या सीटवर कोण बोलतंय. तर तो थोडासा कानोसा घेऊन पुन्हा एकदा ऐकतो की खरोखरच कोणतरी कुजबुजते मागच्या एस टीच्या शेवटच्या सीटवरती असं त्यांना त्याला वाटायला लागतं. म्हणून तो अंथरुणावरती उठून बसतो आणि मोबाईलची बॅटरी सुरू करून सरळ त्या एस टीतून चालत मागच्या सीटवरती जाऊन बघतो तर कोणी नसतं.
सगळ्या सीट रिकाम्या असतात. हा म्हणतो की आत्ता तर मला या एस टीमध्ये काहीतरी कुजबुजण्याचा आवाज आलाय, मी उठून जाऊन बघितलं तर कोण नाहीये, हा काय प्रकार आहे? पण तुम्हाला काहीतरी भास झाला असेल किंवा झोपेमध्ये काहीतरी मला वाटलं असेल की कोणतरी बोलतंय म्हणून. हा पुन्हा येतो आणि त्या सीटवरती झोपतो. आता त्या विचारामध्ये त्याला एक पंधरा वीस मिनिटं तर झोप लागत नाही की नक्की कोण बोलत होतं. त्याने त्याने तो स्पष्ट आवाज ऐकलेला असतो, त्याचं मन असं म्हणत नाही की मला भास झालाय, तो म्हणतो की शंभर टक्के कोणतरी पाठीमागे बोलत होतं म्हणून. पंधरा वीस मिनिटांनी याला पुन्हा एकदा झोप लागते आणि झोप लागल्यानंतर एकच्या दरम्यान पुन्हा एक प्रकार होतो. त्या एस टीच्या सगळ्या लाईट असतात ना, त्या सुरू होतात, चालू होतात आणि सगळीकडे प्रकाश, लक्क प्रकाश त्या एस टीमध्ये पडतो. आता त्या लाईटीचा उजेड, त्या छताला असलेल्या लाईटी एस टीच्या, त्याचा प्रकार जो प्रखर उजेड असतो ना, तो याच्या डोळ्यावरती पडल्यानंतर याला जाग येते. हा थोडेसे बारीक डोळे करून वर बघतो, आजूबाजूला बघतो तर सगळ्या एस टीच्या लाईटी लागल्या. म्हणजे एवढ्या रात्री आता एस टीच्या लाईट लावल्या कोणी, याला काय समजत नाही. तो वाकून खाली बघतो तर ड्रायव्हर गाढ झोपलेला असतो. म्हणतो ड्रायव्हर कशाला पेटवेल, ह्या लाईट कशाला लावेल म्हणून. म्हणून तो उठतो आणि ड्रायव्हरच्या केबिनमध्ये जातो आतमधून आणि बघतो तर त्या लाईटच्या सगळ्या स्विच असतात ना, त्या ऑन असतात, म्हणजे बटणं सुरू असतात, त्यामुळे लाईटी पेटलेल्या असतात. हा त्या सगळ्या बंद करतो, बटणं सगळी बंद करतो आणि पुन्हा एकदा झोपतो येऊन अंथरुणावरती. आणि आता मात्र हा म्हणतोय की ड्रायव्हर तर झोपलाय, तो गाढ झोपलाय आणि एवढ्या रात्री त्या लाईटची बटणं सुरू करून या लाईटी कोणी लावल्या? याला आता ह्या विचारामध्ये काही झोप येत नाही. अनेक विचार त्याच्या मनामध्ये येतात. मगाशी तो बोलण्याचा आवाज, आता अचानक लाईटी लागल्या आणि सगळी बटणं जाऊन बघतो तर सुरू करून ठेवलेली होती, चालू करून ठेवलेली होती. तर एवढ्या रात्री कोणी लाईट लावल्या येऊन एस टीमध्ये? कोण आपली थट्टा मस्करी तर करत नाही ना, असं त्याच्या मनामध्ये विचार येतो आणि तो पुन्हा एकदा झोपण्याचा प्रयत्न करतो. एक दहा पंधरा मिनिटांनी त्याला पुन्हा एकदा झोप लागते. थोड्या वेळानं पुन्हा एकदा त्या लाईटी पुन्हा एकदा लागतात आणि ह्याला परत जाग येते. हा आजूबाजूला बघतो, तो प्रखर उजेड त्या एस टीमध्ये पसरलाय. ड्रायव्हर तर गाढ झोपलाय, त्याला ह्या काहीच गोष्टीची कल्पना नसते की काय चाललंय नक्की. हा आता मात्र घाबरतो आणि ड्रायव्हरला उठवतो. त्या ड्रायव्हरचं नाव असतं सुभाष. म्हणतो सुभाष उठ उठ जरा, उठ जरा, तुला काय सांगायचंय. हा म्हणतो काय झालं? अरे म्हणतो आता लाईटी कोणी लावल्या, मला काही समजत नाहीये. मगाशी पण असाच एक प्रकार झाला, तेव्हा मी बंद करून आलो केबिनमध्ये ड्रायव्हरच्या जाऊन, आणि आता पुन्हा या सगळ्या लाईटी लागल्या. म्हणतो कशा लाईटी लागतात? मी सगळी बटणं बंद करून येऊन झोपलो आणि लाईटी लागणार कशा आणि लावणार कोण एवढ्या रात्री?
तो म्हणतो तुला काहीतरी भास झाला असेल, तू जा त्या बंद कर आणि पुन्हा येऊन झोप म्हणून. आणि तो झोपेत असतो ड्रायव्हर, तो झोपतो. हा पुन्हा एकदा जातो केबिनमध्ये, सगळ्या लाईट बंद करतो. तेव्हा पण बटणं ही ऑन असतात हा, ती बंद करून तो येऊन पुन्हा एकदा झोपतो. आता मात्र याला झोप लागत नाही. एक दोन वाजलेले असतात रात्रीचे. आजूबाजूला तो पूर्ण काळोख आणि याच्या मनामध्ये असं वाटायला लागतं की आपण त्या घराच्या वरांड्यामध्ये किंवा अंगणामध्ये झोपलो असतो तर बरं झालं असतं. उगाच एस टीमध्ये येऊन झोपले. असे विचित्र प्रकार होत आहेत. त्या दोन वेळा लाईट लागली, एक वेळा त्या मागच्या सीटवर कोणतरी बोलण्याचा आवाज येतोय. नक्की काय होतंय एस टीमध्ये त्याला काहीच कळत नाही. आता त्याचं हृदय थोडंसं धडधडायला लागतं आणि हातापायाला थोडासा कंप सुटतो आणि याला काही झोप लागत नाही. दोन सव्वा दोन, दोन वीस होतात आणि याला मात्र आता झोप लागते. जसं झोप लागून दहा मिनिटं होतात आणि त्या पाठच्या सीटवर पुन्हा एकदा जोर जोर एका पुरुष माणसाचा, वाचवा वाचवा मला कोणीतरी वाचवा वाचवा, धावा धावा असं कोणतरी ओरडत आहे असा त्याला पुन्हा एकदा आवाज येतोय. हा खडबडून उठतो, अंथरुणावरती बसतो, हातपायाचे पुन्हा एकदा कापायला लागतात. हातामध्ये मोबाईल धरतो, मोबाईलची बॅटरी पेटवतो <coughs> आणि सगळीकडे बॅटरीच्या उजेडामध्ये बसूनच बघतोय की नक्की कोण ओरडते एस टीमध्ये. एस टीमध्ये सगळं सामसूम असतं, कोणी प्रवासी नसतात. आजूबाजूला बाहेरच्या वातावरणात पूर्ण काळोख पसरलेला असतो. रातकिड्यांची जो आवाज आहे तो फक्त कानावरती येत असतो आता, आणि ते ओरडणं पुन्हा एकदा बंद झालेलं असतं. परंतु आता मात्र स्पष्ट त्याच्या जो आवाज आहे तो कानावरती पडतो की वाचवा वाचवा, धावा, कोणीतरी मला वाचवा. याला काहीच समजत नाही आता काय नक्की हा प्रकार होतोय. हा पुन्हा एकदा हात वर करून तो मोबाईल वरती करतो आणि पुन्हा एकदा बघतो की कोणतरी या एस टीमध्ये नाही ना येऊन बसले की आपली चेष्टा मस्करी करण्यासाठी, आपल्याला घाबरवण्यासाठी. तर कोणीही नसतं त्या एस टीमध्ये. हा पुन्हा एकदा झोपतो अंथरुणावरती. जसा तो झोपतो, चादर छातीवर ओढणार, इतक्यात पुन्हा एकदा आवाज त्या एस टीच्या मागच्या सीटवर नाही तो, धावा धावा, कोणीतरी मला वाचवा वाचवा वाचवा. हा पुन्हा एकदा चादर झटकतो आणि पुन्हा एकदा बसतो अंथरुणावरती. आणि आता मात्र म्हणतो की आपण आता लाईट पेटवून मागे जाऊन बघूया. हा केबिनमध्ये जातो, ड्रायव्हरच्या लाईटी लावतो सगळ्या आणि पुन्हा एकदा मागच्या सीटवर बघतो तर कोणी नसतं. पुन्हा एकदा ती नीरव शांतता, रातकिड्यांची किरकिर आजूबाजूला ऐकायला येत असते. हा बाहेरून थोडासा काचेतून बाहेरचं सगळं पाहण्याचा प्रयत्न करतो तर सगळीकडे काळाकुट्ट अंधार. आजूबाजूची घरं आहेत ती सगळे शांत झोपी गेलेले, सगळ्या लाईट बंद. ह्याला काय समजत नाही नक्की ह्या एस टीमध्ये होतंय काय.
हा पुन्हा एकदा अंथरुणावर येऊन बसतो. याला काय आता मात्र झोप येत नाही. हा तीन वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत पूर्ण जागा असतो. याला काही झोप लागत नाही या सगळ्या घडलेल्या प्रकारामुळे. सहा वाजता ड्रायव्हर उठतो. आता साडेसहाला जायची वेळ असते, तिथून सुटायचं आणि पुन्हा एकदा त्या शहरातल्या डेपोकडे यायचं. आता हे दोघेही ब्रश करण्यासाठी म्हणून पुन्हा एकदा त्या समोरच्या घराकडे जातात, ब्रश करतात, चहा पितात. तोपर्यंत दहा बारा प्रवासी पुन्हा एकदा त्या एस टीमध्ये येऊन बसलेले असतात. साडेसहाला ती एस टी पुन्हा एकदा डेपोमध्ये त्या शहराकडे यायला निघते. आणि हा ड्रायव्हरच्या केबिनमध्ये जाऊन ड्रायव्हरला सांगतो की रात्री ना असा असा प्रकार झाला की रात्री कोणतरी बोलतंय त्या सीटवर, मागच्या सीटवर असा मला आवाज आला. मी जाऊन पाहिलं कोणी नव्हतं. दोन वेळा लाईट लागल्या, बटणं कोणीतरी सुरू करत होतं, मी जाऊन बंद करत होतो. हा दुसरा प्रकार झाला. आणि तिसरा प्रकार, त्या मागच्या सीटवर बसून कोणतरी जोर जोरात ओरडत होतं, मला वाचवा, मला वाचवा, धावा धावा, कोणीतरी मला वाचवा. ड्रायव्हर म्हणतो की तुला काहीतरी भास झाला असेल, तू म्हणत होतास ना की त्या घरमालकाकडे आपण झोपलं पाहिजे होतं आणि आपण जबरदस्तीने या एस टीमध्ये आज झोपलो नाही, तर एरवी आपण त्याच्याचकडे झोपायचो त्या घरमालकाकडे, आणि त्यामुळे त्या भीतीमुळे तुला झोप लागली नसेल किंवा हा तुला भास झाला असेल, तर सोडून दे त्या सगळ्या गोष्टी म्हणून. आता म्हणता म्हणता हे दोघेही एस टीमध्ये येतात आणि एस टीच्या वर्कशॉपमध्ये ती एस टी जमा करण्यासाठी म्हणून येतात. ह्याच्या मनामध्ये ते सगळं विचार फिरत असतात की नक्की काय ह्या एस टीमध्ये आहे की रात्रभर हा प्रकार घडत होता, आणि त्याला ते जाणून घ्यायचं होतं, ती उत्सुकता त्याला लागली होती. म्हणजे वर्कशॉपमध्ये एस टी जेव्हा त्याने जमा केली ना, तिथले वर्कशॉपमधला एक व्यक्ती जो इन्चार्ज होता ना, तो याच्या ओळखीचा होता. तो जाऊन त्यांना सांगतो की दादा, रात्री आम्ही एक एस टी घेऊन शिवापूरच्या वस्तीला गेलो होतो, तिथे असे हे दोन तीन प्रकार माझ्या बाबतीमध्ये रात्री घडले. तर तो पटकन इन्चार्ज असतो, तो म्हणतो की रात्री कुठच्या नंबरची गाडी घेऊन गेला होता? तर तो सांगतो अमुक अमुक नंबरची आम्ही गाडी इथून शिवापूरच्या वस्तीला घेऊन गेलो होतो म्हणून. तर तो म्हणतो की अरे ती गाडी घेऊन गेलेलात का तुम्ही? तो म्हणतो हो. अरे ती गाडी एका दुसऱ्या डेपोतून आमच्या डेपोमध्ये दोन दिवसापूर्वीच आली आहे आणि आमची एक गाडी त्यांना आम्ही एक्सचेंज केली. तर तो म्हणतो की हे एक्सचेंज का केली गाडी तुम्ही? तेव्हा तो इन्चार्ज असतो ना वर्कशॉपचा, तो त्याला सांगतो की या एस टीमध्ये एक भयंकर ॲक्सिडेंट झाले त्या दुसऱ्या डेपोमध्ये, आणि असं भयंकर ॲक्सिडेंट झालेलं की त्या मागच्या सीटवर एक नवरा बायको बसलेली असतात आणि त्या नवऱ्याला पान खायची सवय असते आणि तो ड्रायव्हर साईडच्या बाजूला म्हणजे एस टीच्या उजव्या साईडच्या बाजूला बसलेला असतो आणि पान खात असतो. एस टी हायवेने चालत असते पुढे.
आणि पान तोंडातलं थुंकण्यासाठी म्हणून तो एस टीची जी खिडकी असते त्यातून तो थोडासा बाहेर मान काढतो आणि तेवढ्यातच समोरून येणारा जो ट्रक असतो तो ट्रक आणि ती एस टी याच्यामध्ये त्याचं मुंडकं सापडतं आणि त्याचं मुंडकं अक्षरशः धडा वेगळं होतं आणि त्या रस्त्यावरती गडगडत जातं आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेला त्याचा तो त्याचं धड त्या सीटवरती तसं तडफडत असतं आणि त्याचं मुंडकं एस टीच्या बाहेर फेकलं फेकलं गेलेलं असतं रस्त्यावरती. आणि एवढं तो भयानक असा ॲक्सिडेंट त्या डेपोमध्ये झालेला आणि म्हणूनच ती एस टी त्या डेपोने आमच्या डेपोमध्ये एक्सचेंज केली होती. कदाचित त्याचा आत्मा त्या एस टीच्या त्या सगळ्या त्या ह्याच्यामध्ये वावरत नसेल ना, आणि त्यामुळे तुला हा सगळा त्रास झाला नसेल ना, असं मला एकंदरीत वाटतंय, असं तो इन्चार्ज त्या दिनेशला सांगतो. तर दिनेश म्हणतो की एवढं जर खतरनाक ॲक्सिडेंट झालेलं असेल, त्याचं अक्षरशः मुंडकं तुटून गेलेलं असेल ना, तर कदाचित त्याचा आत्मा ह्या एस टीमध्ये हा सगळा प्रकार घडवत असेल असं त्याला वाटतं. आणि दोघेही मग चर्चा करतात आणि दिनेश मग त्यानंतर ठरवतो की ह्या नंबरची एस टी तर मी याच्या पुढे कुठे वस्तीला घेऊन जाणार नाही आणि जर घेऊन गेलो तर त्या एस टीमध्ये मी कधी झोपणार नाही असं ठरवतो. आणि त्याला मग एक सगळं रात्रीचं जे झालेलं असतं ना ते ह्या सगळ्या त्या माणसाच्या प्रेतात्म्याने केलेलं असतं याची आता जाणीव होते. आणि त्यानंतर ही गोष्ट मग तो त्या ड्रायव्हरला सांगतो की असं असं झालेलं त्या एस टीमध्ये ॲक्सिडेंट आणि रात्री जो माझ्या बाबतीत प्रकार घडला तो कदाचित याच्यामुळे घडला असेल की त्याचा प्रेतात्मा या एस टीमध्ये वावरतोय किंवा त्याचा वास त्या प्रेतात्म्याचा या एस टीमध्ये आहे. मग ते सगळं ऐकून तो ड्राय ड्रायव्हर पण एकदम हडबडून जातो की तो म्हणतो की मला मात्र ह्या सगळ्या गोष्टीची काहीच कल्पना नाही, रात्री काय घडलं काय नाही ते. तर दिनेश म्हणतो तुला नाही पण मला रात्री ह्या एस टीमध्ये भरपूर त्रास झाला. तर मित्रांनो, अशी ही एक घटना त्या एस टीमध्ये हे दोघे जेव्हा वस्तीला गेले होते तेव्हा दिनेशच्या बाबतीमध्ये रात्री घडलेली आणि ती त्याने मला सांगितली होती, ती आज मी तुम्हाला या चॅनलवरती सांगितलेली आहे. कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा कथा कशी वाटली. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या, म्हणजे इथून पुढचे भयानक अनुभव या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळते. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो.